सो कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम आणि जय शिवराय. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललोय शोसाठी एमपीला, म्हणजे मध्य प्रदेशला. सो आपली इथे टीम आहे सगळी. आता आम्ही आलोय CSMT स्टेशनला. सो आजचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करायला विसरू नका. आपली इंस्टाग्राम आयडी आहे Ary Ratnagirikar. ठीक आहे, तर मी आता तुमच्या सगळ्या टीमला भेटवून देतो. ही बघा, ही कशी फोनवरती बोलते, सावकाश सावकाश. सो भेटून देतो. आणि ही आपली संपूर्ण टीम आहे.
तू तरी केलंस का काम ते?
ही संपूर्ण आपली टीम आहे आणि दादा सगळी मॅनेजमेंट करणार आहे आणि आपल्यासोबतच असणार आहे 5 दिवस. <laughs> आणि हे सर सिंगर आहेत इथे मिस्टर एकच वादा.
हे आपले राजू दादा, एकच वादा राजू दादा.
<laughs>
प्रतीक, ओंकार, हे मेन माणूस कपिल दादा.
प्रतीक, ओमकार.
मी अख्ख्या टूर आपल्याला मजेच मजे देणार आहे.
इतकी जास्त फुटेज खायची का?
मजे मजे मजे
एकदा खाल्ली मी फुटेज.
<laughs> चालेल चालेल.
मजे मजे. ब्लॉग युट्यूबला ब्लॉग
आणि या आपल्या शो इव्हेंटच्या मॅम आहेत <laughs>
ही पण सांगा.
या सुद्धा.
गाणं गातो, कुठलं गाणं?
गाणं नाही गात, मी नाचते.
<laughs>
गाणं गाता बोला कुठला? हा, आणि हे पण लावणीला आहे आणि मी हे करणार आहे, असं आहे आमचं, असं ठरलंय.
ओमकार दादा.
जय भीम, जय शिवराय.
सो ओमकार दादा इथे आपल्या टाटा करायला आलाय आणि आपली ट्रेन बघू शकता तुम्ही. सो आपण आता निघणार आहोत. बघू आता मी तुम्हाला नंतरचा फुटेज दाखवतो. आणि ही बघा, ही लेट बाई बघा किती लेट आले. ही लेट बाई फोन कर, फोन उचलता नाही तर फोन करतोय तर. बघा शेंबडी.
शेमडी. ब्लॉग असेल, ब्लॉग नसतो तो. Vlog vlog VLO.
So finally guys, आपली आता ट्रेन निघाले इथून CSMT वरून. आणि आपला पब्लिक बघा थंडीची सोय सुविधा करतायत.
हो हो. घालून पण देत नाही यार. बघ आता चमकल.
चमकल.
हे चमकल जॅकेट.
भाई, मला ब्लॉग डिलीट करावा नाही लागणार ना? ओंकार,
अरे यार, नाही, असं काय.
अगर आप देख रहे हो तो देखो, जलो मत.
मला नाही येत ना. जलने वालों की दुआ, बस इतना ही.
हे काय होतं पण नवीन? अरे.
कळलं.
समझने वालों का इशारा काफी रहता है.
कळलं.
बस.
कळ. सो चला, आता आपण जेवणाची वेळ झाली आहे.
मला जरा एक भूक, एक सवय आहे, जेवल्यावर आईस्क्रीम लागतं.
असं काय वाटलं तर असं हातात.
टेस्ट कहा है?
उडी आणली.
सो बघा कसे खातात.
पाडल्यास नाही.
टेस्ट कहा है?
हा, वा नाही.
तू ब्लॉगिंग करतो ना, मला टॅग करा.
ए, डिलीट करा.
टॅग टॅग
हे डिलीट करा.
करा.
मी पडलेली ते नको टाकू प्लीज.
सगळं अशा मुमेंट तर मी घेतोच मी.
मी येणार, मी येणार, टाक.
आणि साक्षी बघा कशी खाते, विचारत पण नाही बिचारे बघ एकटे.
हे नको, याच्यामुळे येऊ नको, येऊ नाही त्याच्यामुळे.
अय्या.
प्लीज का बोला ते परवाला चालू करा.
चला तर मग आता आपण पण जेवूया, मग भेटतो मी. आणि इथे बघा प्रतीक जेवतोय आणि ते लहान पोरांचे गेम चालू आहे.
हे लहान पोरांचं
हा कोणता गेम आहे?
Uno Uno हे.
अंकलजी, अंकलजी.
सोच.
बोलून लहान पोरांचा आहे हा. अजून एक लहान पोरगा हा बघा, 16 वर्षाचा, 16 वर्षाचा.
16, 18, 18 लहान.
सगळ्यांचं जेवण झालं. भाई चिकन असा दाबतोय ना गडी.
लहान पोरगा.
हे मध्ये ठेवा.
काहीतरी खरं बोल.
गडी असा दाबतोय ना चिकन. मग असं आम्ही भाजी खाल्लेली तेव्हा फक्त त्याला नको, भूक नव्हती मला. आणि जसं चिकन दिसलं ना भाईला,
चपाती खात नाही, चपाती खायला.
मोजून 9 चिकन खाल्लं ना, 9 चपात्या खाल्ल्या ना. मी मस्त आहे कधी मग.
बघा.
हे आवाज नकोय.
नको देऊ, नको नको.
इथे गेम मध्ये बघा कसा ट्विस्ट आलाय. सगळेजण झोपले,
येड्या, म्हणून तर बोललो तुला पहिला हे टाक.
सगळेजण झोपलेत आणि हे लोकांचा गेम चालू आहे.
अरे हे ना.
कलर आणि रेड. चलो कल्टी मारो.
खतम खतम.
वापस वापस वापस, हे वापस वापस.
सो फायनली गायज, आपण बडनेरा स्टेशनला पोहोचलोय सकाळी 5 वाजता. आणि हे बघा चेहरे, झोपेतून उठलेले, थंडी वाजते.
नाही, मी ब्रश करू.
मी पण.
हाय, आम्ही आता इथे पोहोचलो जागेवर.
<laughs> हा बघा, याचं कोळंबी झाली. बॅग कुठे आहे माझी? माझी इथे बॅग आहे. सगळे गारटले.
फोटो.
सो आता आम्ही निघालोय. आता इथून कुठे चाललोय ते मला माहित नाही प्रॉपरली. सो चालतोय, खूप थंडी आहे बेकार,
त्याच्यावर ठेव.
म्हणून सगळेजण बघा
ऐकत नाही.
काय बोलतात ते.
हा
तो पिक्चर आहे ना कांदा बटाटा दोडक्या बघा कसं शर्ट वर शर्ट, शर्ट वर शर्ट.
आम्ही सातपुते.
हा तसं सगळ्यांनी शर्ट वर शर्ट घातलंय
हा, थंडी तर बहाणा, सगळ्यांना ड्रेसिंग मारायची.
ना. मी बघा जसं आलं तसंच आहे.
फ्लॅक्स करतो, फ्लॅक्स करतो, जसं तसं तसलं मी पण काढू शकतो.
असे ब्लॉगिंग मधून साईडली जातात ना, असे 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 बघत बघत काय चालू
हा, त्यांना आम्ही कट करतो, अजून काय नाही.
नाही, हे दिसतच नाहीये ब्लॉग मध्ये.
आम्ही चाललोय.
फ्रंट कॅमेरा कर ना.
दोन शब्द मंडळाचे. आम्ही आता पोहोचलोय ट्रेन मधून. आता ट्रॅव्हल करत करत ट्रेन मधून उतरलो, नंतरला आमची ट्रॅव्हल्स आली. कुठे गेली बघा, ही दिसते ना मागे, तिथून मग आम्हाला पिकअप त्याने केलं आणि आता नाश्ता करायला उतरलो. सो बेकार थंडी आहे. ट्रेन मधून जितकी उतरलो त्याच्यापेक्षा खूप खूप म्हणजे खूप थंडी आहे, त्याच्यामुळे माझे हाल झाले बेकार. ही बघा, हा ना. आणि हे बघा बाकीचे गायज, जरा वरती बघा. तर पहिला मी खातो, तुम्हाला तर माहिती आहे, पहिला आपण खाऊया मग भेटूया, ठीक आहे. जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडारे, जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंदवारे निसर्गाभोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडारे, जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंदवारे ला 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 ला. नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, भिरभिरणारे गीत गारे गीत गारे धुंदवारे ला ला ला. रमाचं नांदण भीमाच्या संसारी कसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी कसं टिपूर चांदण.
होती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण असं रमाचं नांदण, कंबर कसून बांधण असं रमाचं नांदण.
काळी माती
निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला यावा. ज्वारीच्या या
मळ्यामंदी फिरतीचं पाणी,
बघायला
कवतिक आलं नाही कोणी. मळ्याला मळेवाली भेटलीच नाही,
अरे राणी माझ्या मळ्यामध्ये
कशी काय?
जेजुरीचे आम्ही रहिवासी, जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा फडक लावून मोती आणि द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मोती आणि द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. सो फायनली आपण पोहोचलोय.
काय?
ऐक.
झाली सकाळ पूर्ण झाली आमची आता सकाळ पूर्ण झाली. हे आता आता आम्ही कुठे? इकडे रे, इकडे इकडे.
आराधना पॅलेस.
हे आले फ्रेंड.
मी
काय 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 कहना क्या चाह रहे हो?
काय म्हणतात हायलाइट नाही.
कहना क्या है?
स्पॉटलाइट.
अरे कहना क्या चाहते हो?
स्पायडर.
स्पॉटलाइट.
स्पायडरला घ्या. हे दादा रिम सेवा.
हे काय घ्यायला लागलं? हायलाइट, स्पॉटलाइट.
काय माहिती.
फुटेज.
काय म्हणतात त्याला? फुटेज.
तिचे जेवढे फुटेज जेवढे फुटेज सगळे एडिट.
फ्रेम घेते, फ्रेम.
एडिट करून टाकू ना.
नाही, प्लीज.
तुला तर माहिती आहे, मला जे हवं असतं तेच घेतो मी.
मी चांगली दिसते आयफोन मध्ये. प्लीज प्लीज, मला फुटेज द्या. थंबनेल मध्ये मी अशी दिसली पाहिजे.
ही फ्लेक्स करते की आम्ही आयफोन मध्ये.
मी अशी दिसली पाहिजे थंबनेल मध्ये.
निकल, पहली फुर्सत में निकल.
मग नाही टाकणार.
नाही.
सो गायज, आता आपण आलो बाहेर. सो थकलेलो आपण, then मी फ्रेश वगैरे झालो, पुन्हा एकदा रेडी झालो आणि आता आपण आलोय. आपल्याला मसाल बनवायची होती, आपण मुंबईवरून मसाला आणला नव्हता. सो मसाला बनवायला आलो. केसांची अवस्था भेंडी, इकडचं पाणी थोडं वेगळं आहे आणि इकडे थंडी पण मजबूत आहे. सो आम्ही आलेलो, आराम केला, नाश्ता वगैरे केला आणि आता मी आलोय मसाला बनवायला, सामान घ्यायला आलोय. जुगाड चालू आहे आमच्या इकडे. आणि हा माणूस आहे ना भाई, फुल मध्य प्रदेशवाला आहे, इकडचा गाववाला झालाय, त्याला सगळंच माहिती आहे इकडचं, असं झालं त्याचं. तर दुकान फिरवते आम्हाला सगळीकडे.
कारण मी फिरतो तेवढा.
हा
मी नदीत, मी तलावात पण उडी मारून आलो.
हा,
तुझ्यासारखं मी इथं झोपायला नाही आलो, झोपणार एकला उठणार माझं मन आहे मग मी खाली येणार तसा नाही आलो. मी फिरायला आलो, मी पूर्ण एक्सप्लोअर करणार.
पहाटे उठून डायरेक्ट मंदिराजवळ जाऊन उडी बिडी
मस्त उडी बिडी मारून पडून बिडून
नदीत 6 वाजता आंघोळ करून आलाय, नदीत पडला पण तिकडे.
पडून बिडून आलो.
डुबकी मारता मारता पाय मोडून घेतलेला आहे.
फुल सैराट झालं.
आणि आमचा तो जुगाड बघा काय चालू आहे.
मशालीचा
स्टिक्स घेतल्यात,
वाटा घेतो जिलेटिन पेपर
वाट्या घेतल्यात. आणि जो आमचा आज प्रोग्राम आहे, सो आपल्या इथे बॅनर लागले, मराठी लोकधारा, महाराष्ट्राचे लोक आणि जनजाती सांस्कृतिक केंद्रित भाई. आणि आपल्याला यांच्यासोबत जायला पाहिजे. कुठे गेले? आहे बघ. आणि जेव्हा आम्ही 10 दुकानं फिरलोय तर आत्ता भेटलाय फायनली जे आम्हाला हवं होता.
पूरा सिर्फ सीधा काट के दो. मेरे को एक वाटी में एक ही पेपर रखना है, तो 6 पेपर है आपको.
भाई साहब, इतका वेळ लागतो ना इथे, सगळं मापात बिपात घेऊन चाललंय काम.
हड
वाटीचं बघ,
हड.
मापात पाप नाही इथे करू शकत.
आम्ही हे करतोय, स्टीलची वाट्या असतात ना.
फायनली आम्ही आता आलोय जिथं आम्ही स्टे करतोय आणि सगळे सामान घेऊन आलोय. आणि इथं रिहर्सल चालू आहे आपली.
सो गाईज, फायनली आम्ही झालोय रेडी. जिथं आपला लोकेशन आहे. हो.
खूप थंडी आहे.
इथे खूप थंडी आहे, त्याच्यामुळे आम्ही, हो हो, माहिती आहे त्यांना. इथे खूप थंडी आहे, त्यामुळे डायरेक्टली इथून आम्ही कॉस्ट्युम घालून नाही चाललोय. चालली बाकी, जाऊ दे, तिथं जाऊ दे. सो पहिला परफॉर्मन्स आपला कोळीचा आहे.
चल चल दादा, आपल्यासाठी कार आले खायला.
ही डान्स करताना कसं दाखवते, दाखव मुवमेंट कशी. आणि ही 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 कसं, ही कशी ही? कर.
अग बाई अग बाई अग थांब थोडा नाही. हे जानू विना ही अशी डान्स करणार हा. जानू विना.
मॅम पण एकदम छान असं दिसत आहेत.
तिचा फोन जप्त करा.
फोन तर वरून ऑर्डर आली डायरेक्टली आता.
स्वतःहून फोन दिला. आणि आता मला मी तुझा फोन जाईपर्यंत देणार नाही.
तिचा फोन आम्ही जप्त केला.
तुझ्या मम्मी पप्पांचा फोन आला ना.
आणि ताई बघा किती छान दिसते. दादा बघा. काय करताय तुम्ही? काय करताय?
आम्ही नथ घालतोय, महाराष्ट्रांची नथ.
डोळे बघू, डोळे बघ, डोळे बघ.
व्लॉग मध्ये येते, I do not disturb.
आणि हे बघा, नेहमीप्रमाणे लेडीज फर्स्ट. आणि हे पोरं बघा, मुझे ले लो, मुझे ले लो कर रे. भाग जाओ इधर से. सो सुरुवात ओमकार करणार आहे. बोल बोल.
सो गाईज, पुढचं तू बोल. सवय मला माहीत झाले म्हणून नाही का तू ब्लॉग स्टार्ट करता. सो गाईज, तर आपण असं असं सुरू करणार आहोत.
सो नमस्कार.
Footage girl, footage girl in the comments.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
Footage girl in the comments.
परत लाव.
हा.
परत लाव, मी
कर ना.
बोल बोल.
बोल.
सो गाईस, तो मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आर्य रत्नागिरी या चॅनलवर. असेच राहा, कुठे जाऊ नका, पाहत राहा आमचा युट्यूब व्हिडिओ. हे यार, हिच्या हातमध्ये येते.
ए, हा.
अरे.
सो तुम्हाला माहितीच आहे, आमच्या ब्लॉगमध्ये आम्ही एमपीला आलो आहे.
दिसत नाहीस तुझा.
हे सगळं डिलीट कर.
हो, खरं फायदा नाही काय हे टाकून पण.
गाईज, आम्हा दोघांपैकी कोण छान दिसतंय ते सांगा. आणि आम्ही किती छान नटलोय ते बघा.
क्या बोला तूने? क्या बोला तूने?
तू नक्की पोस्ट करणार?
We need this.
तर आता
अर्ध्या व्लॉग्स मध्ये तुम्ही पडलेलीच आहे.
अच्छा, मी बोलणार लाईक, हा बोलणार शेअर, ही बोलणार सबस्क्राईब.
बोलणार comment.
नाही, सबस्क्राईब प्लीज.
Subscribe please.
दिसत नाही.
YouTube channel.
तर आता आपण फायनली पोहोचले लोकेशनला आणि लोकेशनला आता आल्यावर तुम्ही बघितलात कशी येडे चालीस आली. सो अशी परफॉर्मन्समध्ये होणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. आणि आपण इथे महाराष्ट्राला रिप्रेझेंटिंग करण्यासाठी आलो इथे आपल्या टीम. सो आपण आज कोळी परफॉर्मन्स आणि गोंधळ परफॉर्मन्स करणार आहोत. सो पहिला परफॉर्मन्स आपला कोळीच आहे. सो ही आपली सगळी टीम आहे. तर असाच ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि आजचा ब्लॉग, आजचा शो एन्जॉय करा. ठीक आहे, चला तर मग आता आपण भेटू डायरेक्टली परफॉर्मन्सच्या वेळेला. ठीक आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आपल्याकडे आता वेळ आहे, तर आता आम्ही लावलोय क्रिकेट खेळणार. बघा बॉल बनवला सॉफ्टचा. चलो.
हा बा, आम्हाला टाइम. आमचा अंपायर बघा, अंपायर, अंपायर, ओ अंपायर, इकडे लक्ष द्या ना जरा. आमचा अंपायर पुरा अँटिक आहे. ओ ओ.
अंपायरचा नो बॉल बघा. ह्याला कोणते पहिला क्रिकेट शिकवा, क्रिकेट शिकवायला.
निकल, पहली फुर्सत में निकल. कोई जरूरत नहीं हिंदुस्तान को तेरी, पहली फुर्सत में निकल.
पैसे घेतले, पैसे टीम कडनं पैसे घेतले. No ball.
Slow motion, slow motion, slow motion वाला, स्लो मो रिव्ह्यू. हा, रिव्ह्यू, रिव्ह्यू.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सो फायनली आपला शो सक्सेसफुल झालाय आणि फुल मचवलाय आपण इकडे मध्य प्रदेशमध्ये आणि महाराष्ट्राला आपण रिप्रेझेंट केला. सो आम्हाला खूप अभिमान वाटतोय की ते महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलं आपण मध्य प्रदेशमध्ये येऊन. आणि थोडासा प्रॉब्लेम पण झाला आपल्या शोमध्ये, जे आपले मेल सिंगर होते त्यांचा थोडा इश्यू झालाय, तब्येत बिघडली त्यांची, त्याच्यामुळे थोडासा सिंगिंगमध्ये मॅमला करावं लागलं सिंगिंग. सो तुम्ही ब्लॉगमध्ये बघालच.
खूप छान होतं सगळं इथलं.
आणि हे बघा, हे आपले सगळे टीम मेंबर्स, सगळ्यांनी फाडले.
हॅलो,
हा, मजा आली, खूप मजा आली, एन्जॉय केला खूप.
खूप मजा आली.
खूप खूप एन्जॉय
Thank you Arya.
खूप.
मला का thanks?
तू आम्हाला घेतलंस ना, बिग
तू कॅप्चर करतो
ओ या,
फॅन सर.
म्हणजे तू आम्हाला एवढं पब्लिश करतो त्याच्यामुळे. बाकी
येस,
तुम्ही आज म्हणजे एवढ्या
या सरांमुळे आम्ही फेमस झालो.
ऍक्च्युली तुझ्या ब्लॉगमुळे मला खूप पर्सनल असे मेसेजेस पण आलेले आहेत, कारण लास्ट टाइम एक माझा
5 दिवसामध्ये ना एवढं एन्जॉय केलं ना, खूप एन्जॉय केलं. हो, खूप.
स्पेशली वाले पण आलेले.
नंबर तुझ्यामुळे
हा, आर्यन
डिलीट कर,
माझे कॉन्टॅक्ट पण वाढलेले आहेत, तुझ्यामुळे
सरांच्या ब्लॉग मध्ये
ब्लॉक कर.
मला चार लोक ओळखायला लागले, म्हणजे तुझ्यामुळे मला चार शो जास्त भेटतात म्हणून thank you, thank you so much.
आणि आमचे बॉन्ड एवढे स्ट्रॉंग झालेत ना चौघांचे, खूप खूप एवढं
खूप मनापासून तुला पण आभार.
खूप मजा आली.
आणि प्लीज गायज,
चांगलं बॉन्डिंग झालं आमचं.
आणि thank you तुम्ही हा ब्लॉग
ह्याच्या आयडीला प्लीज शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
माझ्यातर्फे पण आहे, thank you, तुम्ही हा ब्लॉग बघितला, शेवटपर्यंत बघताय आणि अजून नवीन बघत राहणार, अजून भेटणार, ही परत सिरीज दिसणार.
आणि याच्या पुढे पण बघत राहा, आम्ही सोबतच असणार आहे.
तुम्हाला काय ह्याच्यात चुकी वगैरे वाटले तर प्लीज कमेंटमध्ये टाका, आम्ही त्याच्यात सुधारणा नक्कीच करू.
हा, येस, नक्कीच सांगा तुम्हाला काही आवडत नसेल किंवा काही आम्ही चुकत असू तर नक्की सांगा, कारण बघणारे पण आमच्यापेक्षा खूप मोठ्या लेवलचे कलाकार सुद्धा आहेत. सो थांबा, याचं काहीतरी राहिलंय, याचं बघू, याचं बोलू घेऊया.
काय बोल काय बोलणार?
काय बोल, हे काय
मला पर्सनल कॉल करायचं तर 9075270511.
नाही, नंबर पूर्ण
त्याचं मी रेशन कार्ड पण पाठवतो.
नाही, आधार कार्ड, आधार कार्ड, आधार कार्ड.
नाही नाही, याच्यात रेशन कार्ड नसेल रे, कारण गरिबी नाही बघितली या माणसाने.
यांनी गरिबी नाही बघितली खरं.
याने गरिबी
यो
रेशनवर जगणारे आम्ही आहे.
आम्ही रेशन याने नाही बघितलं.
एकच माझ्याकडे यांनी गरिबी नाही बघितली.
आज आर्यनने मला खूप मारलंय
आणि माझी तर बापरे, आज आज एवढी
याची गोष्ट सांगू शकत नाही. तर आजचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय केला त्याबद्दल धन्यवाद. मी तुम्हाला भेटेन नवीन ब्लॉगमध्ये, नवीन शोमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच हॅपी राहा, असेच आमच्या सोबत राहा आणि नक्कीच सपोर्ट करा. ठीक आहे. आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला पण फॉलो करा. आतापुरती टाटा बाय बाय, कारण आता आम्हाला झोपायचं आहे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.